स्वतःच्या कारने उडवून केली हत्या, वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल. देवणी, जेवायला चल म्हणून बोलावून बारमध्ये नेले, तेथे दारू पाजून रस्त्यावर सोडले. आपल्याच कारने जोराची धडक देऊन प्रवीणानंद विलासराव लंके वय अडतीस याचा खून केला. ही घटना उदगीर तालुक्यातील वागदरी पाटी येथे बुधवारी रात्री घडली. याबाबत मृत तरुणाचे वडील विलासराव लंके यांनी दिलेल्या तक्रारीवरून देवणी ठाण्यात एका विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी आरोपीस अटक केली असून त्यास न्यायालयाने तीन दिवसांची कोठडी सुनावली आहे. तोगरी येथील प्रवीणानंद यास आरोपी अमोल रामचंद्र बिरादार राहणार करवंदी तालुका उदगीर याने बुधवारी रात्री आपल्या कारमधून वागदरी येथील एका बारवर नेऊन दारू पाजली. यानंतर प्रवीणानंदला मद्यधुंद अवस्थेत रस्त्यावर सोडून दिले. अमोलने स्वतःच्याच कारने प्रवीणानंद यास जोराची धडक दिली. यात गंभीर जखमी होऊन प्रवीणानंद ठार झाला, अशी तक्रार वडील विलासराव लंके यांनी देवणी पोलिसांत दिली. त्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी अमोल बिरादार याच्या विरोधात देवणी पोलीस ठाणे येथे बीएनएस कलम एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक माणिक डोके हे करीत आहेत.